माने पंताची. काय झालं? काय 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 पुरावा?
थांबा. पुराव्याचं तर होईलच, पण मी काय म्हणतो ते पहिला ऐकून घ्या. हे पंताचं टोळकं क्षत्रियत्वाचा खोडा घालणार हे गागाभट्टाला माहिती होतं.
पुरावा घे.
त्याला पुरावाच लागतोय व्हय?
हा मग
हाय, धन्यवाद.
तूच वाच.
अहो नको, घ्या.
वाच की.
अहो नको माने, घ्या.
शाळा शिकलायच ना हो का?
हो.
ते वाक्य माहिती का? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
यांनी लिहिलेला पुरावा आहे, वाच. साक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून ठेवलंय, रायगडाला आल्यावर गागा भट्टाला कळून आले की खुद्द शिवाजींचा मुख्य प्रधान मोरोपंत पिंगळे हा शिवाजींना क्षत्रिय मानण्यास तयार नाही. तर गागा भट्टाला घालवला खरा, पण गागा भट्ट जरा धास्तावला. त्याला माहित होत दख्खनचे मरहट्टे जेवढे शूर आणि चिवट, एवढेच दख्खनचे मनुवादी कपटी आणि कारस्थानी. अहो साक्षात ज्ञानेश्वर माऊलीचा छळ केला तो या लोकांनी. गागा भट्ट की झाडकी पत्ती, त्याचं नख सुद्धा जाऊन दिलं नसतं काशीला. त्यामुळं गागा भट्टाच्या डोक्यात झाल्या मुंग्या. त्याला कळना ह्यो क्षत्रियत्वाचा तिढा कसा सोडवायचा.
हे सुटना सुटना, हे सुटना सुटना तिडा सुटना सुटना, हे हटना हटना येडा हटना हटना, हे क्षत्रिय नाही ना राजा होता होईना, क्षत्रिय नाही ना राजा होता होईना, सुटना सुटना तिडा सुटना सुटना, हे हटना हटना येडा हटना हटना, हे सुटना सुटना तिडा सुटना सुटना, हटना हटना येडा हटना हटना, हे सुटना सुटना तिडा सुटना सुटना, हे हटना हटना येडा हटना हटना, हे सुटना सुटना तिडा.